नमस्कार मित्रांनो, हा आपला सटाणा भागातील बिजोट्या गावातील हा एक व्हिडिओ आहे. तुम्हाला माझी एवढी रिक्वेस्ट आहे मालकांना, सगळ्या मालकांना, एवढे पाऊस आहे, एवढे काय आहे, पण आपले माणूस दोन पैशासाठी आपल्याला आजार होईल ते न काळजी करता हे कामं करतात. आपल्या पोटासाठी हे काम करायला लागतात. तर मित्रांनो, हे बघा कसे काम करतात. आणि हा विषय असा आहे काही विषय असा आहे का एक माणसाच्या भरोश्यावर एवढे माणसं येतात आणि तो माणूस तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा आपला राजू भाऊ आहे, मॅनेजर आहे, याच्या भरोश्यावर एवढे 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 माणसं एवढे भरोश्यावर आलेले आहेत. तर मित्रांनो, माझी आणि एवढे पाण्यामध्ये तरी हे आपल्याला काम थांबवायचं न करता आपल्याला दोन पाच पैसे यावे म्हणून हे आपल्याला अशी फिलिंग करायला लागते. फिलिंग बघा कशी करतात, हे बघा अशी फिलिंग करताय. आणि एवढे पाण्या पावसात घोंगडे घालून तरी आपला हा माणूस काम करतो. तर मित्रांनो, आपल्याला पोटासाठी दोन पाच पैसे असा कमवायला याचे पावसा पावसात काम करायला लागतात. आणि हे बघा एवढे माणसं आहेत, हे बघा मित्रांनो, हा माझा भाऊ आहे आणि हा आपल्याला ती फिलिंग चालू आहे. मित्रांनो, हे बुटे बघा कसे पडलेले आहेत, एवढे सुद्धा तरी हे बघा असे आहेत. तर
बिजोटा गावामधला एक भाग आहे. या गावात एवढा एवढा पाऊस पडत असताना तरी फिलिंग ते चालू चालू आहे. आणि हे टेंडर मधले माणसं आहेत, हे बघा एवढे पोचण्या असं तरी हे कामं करतात. आपल्या पोटासाठी थोडंफार दोन पाच पैसे सोडवण्यासाठी हे असं माणसं कामं करतात.
आणि मित्रांनो, असे माणसांना आपला सपोर्ट पाहिजे. औंध असं आहे मित्रांनो, का या या आपल्या बिजोट्या देशात म्हणजे असा आदिवासी भागात आपल्याला असे कामं करायला भेटतात आणि हे गायशाप खातात. आणि हे बघा एवढे माल असताना तरी हे माणसं हार मानत नाही. अशा आदिवासींची शान आहे. आणि हा नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
पण थोडं बारीक लोक.
आजची तारीख काय आहे? तेवीस तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आजची तारीख आहे मित्रांनो. धन्यवाद. तुमचा दिगंबर वाघ.